नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
मोटारसायकल अपघातात तीन जण जखमी. तुळजापूर जवळची घटना. कारंजा तालुक्यात धावत्या मोटारसायकलला येऊन बैल धडकल्याने झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले. ही घटना 20 मे रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास कारंजा पिंजर रस्त्यावरील तुळजापूरपासून थोड्या अंतरावर घडली. सविस्तर वृत्त असे की लग्न आटोपून आई, मुलगा, मुलगी असे तिघे जण MH 28 AK 1422 क्रमांकाच्या मोटारसायकलने लग्न आटोपून घरी निघाले होते. मार्गात अचानक एका बैलाने त्यांच्या मोटारसायकलला धडक दिली. या घटनेत आई शारदा मते 45, वय 45, मुलगी वृषाली मते वय 23 व मुलगा अक्षय मते वय 21, सर्व राहणार भिंडी काजी, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला हे जमिनीवर कोसळून जखमी झाले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच समृद्धी रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक अजय घोडेस्वार व गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख व जगद्गुरू नरेंद्राचार्य स्वामी महाराजांचे नितीन पाटील यांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना रुग्णवाहिकेतून प्रथम उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात भरती केले. या ठिकाणी डॉक्टरांनी प्रथमोपचार करून अपघातग्रस्त दोन जखमींना पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर केले. त्यावेळी मदतीसाठी रुग्णशोक श्याम घोडेस्वार, दीपक सोनोने, छोटू उके, देवा श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख हे उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.